नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून टोमॅटो बाजारामध्ये मोठा चढ उतार झालेला आहे. आज सर्वात जास्त बाजारभाव कामठी या ठिकाणी 4560 रुपये. नाशिक टोमॅटो बाजारभाव असेल, पुणे टोमॅटो बाजारभाव असेल, त्याचबरोबर संगमनेर अहिल्यानगर टोमॅटो बाजारभाव असेल, पुणे बाजारभाव असेल, त्याचबरोबर कोल्हापूर, सोलापूर या सर्व ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटोचा अपडेट आपण जाणून घेणार आहोत. सुरुवातीला चॅनलला नवीन असाल एका क्लिकवरती टोमॅटो बाजारभाव लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं 30, 40, 50 रुपयापर्यंत महाराष्ट्रातील टोमॅटो बाजारभाव आहे. आज सर्वाधिक बाजारभाव पनवेलमध्ये 4000च्या घरात आहे. अहिल्यानगर असेल, त्याचबरोबर नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, महाराष्ट्रातील सर्व ठिकाणी चंद्रपूर असेल, कोल्हापूर, सोलापूर. चला तर जाणून घेऊया महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून टोमॅटो चढ उतार करताना आपल्याला दिसत आहे. मग आता बघूया आजच्या मितीला महाराष्ट्रात कसं वातावरण असणार आहे, याविषयी सविस्तर चर्चा आपण चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. गेल्या काही दिवसाचा अंदाज जर घेतला तर टोमॅटो बाजारामध्ये पुढील काही दिवसामध्ये वाढ आपल्याला पाहायला मिळणार आहे. पहिलं मार्केट आहे चंद्रपूर मार्केट. या ठिकाणी 625 क्विंटल एवढी आवक आज आलेली होती. सरासरी दर जो होता 1600 ते 2400 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. जाळीप्रमाणे जर बघितलं आपण तर जाळीप्रमाणे 600-700 रुपयापर्यंत जाळी या ठिकाणी कॅरेटचा बाजारभाव आहे. त्यानंतर पुढील मार्केट सोलापूर मार्केट. सोलापूर मार्केटमध्ये 311 क्विंटल टोमॅटोची आवक आलेली होती. 500 ते 2500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर शहरामध्ये. सरासरी दर जर बघितला आपण तर सोलापूरमध्ये चांगला बाजारभाव होता, 500-600 रुपयापर्यंत कॅरेट जे गेलेले आहे. कामठीमध्ये हा सर्वाधिक आवक बाजारभाव होता 4000 ते 4560 रुपये आवक आलेली आहे 50 क्विंटल. महाराष्ट्रातील सर्वात टॉप मार्केट कामठीमध्ये आज 4560 रुपये. टोमॅटो मार्केट पनवेल या ठिकाणी 3000 ते 3500पर्यंत बाजारभाव गेला आहे. आवक जे आहे 825 क्विंटल. मुंबईमध्ये 1006 क्विंटल आवक आले, 1800 ते 2400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. गेल्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रात अतिवृष्टी झाल्यामुळे टोमॅटो बाजारभावाला अजून तेजी येईल यात काही शंका नाही. अमरावती मार्केट 120 क्विंटल आवक आले, 2000 ते 2600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये. सरासरी दर 20 रुपये ते 26 रुपये आपल्याला महाराष्ट्रातील अमरावती या शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर इतर महत्त्वाच्या ठिकाणी चंद्रपूर गंजवाड 2400 रुपये, पाटण 2000 रुपये, श्रीरामपूर 1700 रुपये, कळमेश्वर 4000 रुपये, अमरावती 2600 रुपये, पुणे खडकी 1700 रुपये, पुणे पिंपरी 2000 रुपये, पुणे म्हशी 2000 रुपये, पुणे खडकी 1700, वाई 3000 रुपये, मंगळवेढा 2500 रुपये, हिंगणा 3500 रुपये, मुंबई 2400 रुपये, रत्नागिरी 3000 रुपये, सोलापूर 2500 रुपये, जळगाव जो आहे 2500, भुसावळ 3500. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप मार्केट रेट. व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.